हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Until. Untilचा मराठीत अर्थ वेळेपर्यंत किंवा प्रसंगापर्यंत, पर्यंत, पत्तर, पावेस्तो, तोवर, च्या अगोदर, घटनेपूर्वी किंवा वेळेपूर्वी होत आहे. Untilला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was in the library until the closing time. दुसरा वाक्य आहे, We don't know what we can achieve until we try. तिसरा वाक्य आहे, Can you lend me some money until tomorrow? चौथा वाक्य आहे, We must wait until he comes.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.